सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे 117 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता लता हक्काने गुपचूप पुढे आली आणि त्याच्या हातातून ताट घेऊन वाढू लागली आणि सचिन मागे सरकून डायनिंग टेबलवर बसला. आता लताने त्याला ताट वाढलं. त्याच्या आवडीचं केलं होतं सगळं, तिनंच केलं होतं. आणि मागचा पुढचा विचार न करता सचिनने गुपचूप सगळं खाल्लं आणि त्याची पोळी संपली. ती म्हणाली, तुम्हाला पोळी वाढू? तो नुसता हुंकरला. आणि तिथं दोघंच होते आता, कोणी बघणार नव्हतं म्हणून संकोच न करता. आणि आता लताने एका चपातीवर सॉसने सॅड फेस करून सॉरी असं लिहिलं. अर्जुन रावांनी बरोबर त्या दोघांना असा एकांत मिळू दिला होता, कारण एकमेकांचं मन मोकळं करण्यासाठी, मन वळवण्यासाठी वेळ तर हवा ना. मग तिने ती चपाती त्याच्या पुढं सारली आणि सचिनने चपातीचा एक घास मोडला आणि त्या सॉसवर फिरवला आणि तिचं सॉरी मोडून टाकलं. लताला तर असंच वाटलं की तो अजूनही चिडलेलाच आहे आणि रागात त्यानं तिची सॉरी ॲक्सेप्ट नाही केली. आणि आता ते दोघेही बेडरूममध्ये आले. कोणी कोणाशी बोलत नव्हतं. दोघांनाही आपण अनोळखी व्यक्तीसमोर आहोत असं वाटत होतं. ती त्याच्याकडे चोरून पाहत होती आणि तोही वाट पाहत होता की ती कधी बोलते. आणि ती काहीच बोलेना म्हटल्यावर पुन्हा सचिनने त्याचा अंथरूण पांघरून उशी हातात घेतली. पण लवकर पाय निघत नव्हता त्याचा, उगाच रेंगाळत होता. मग जाण्यासाठी जसा तो निघाला इतक्यात लताने पळतच जाऊन बेडरूमचं लॉक लावलं आणि कान पकडून त्याला म्हणाली, अहो मला माफ करा, चुकले मी, मी चुकीचा हट्ट केला तुमच्याकडे आणि तुम्हाला खूप त्रास दिला. आणि सचिन म्हणाला, तू तुझा हट्ट सोडणार असशील तरच मी तुला माफ करेन. तो लगेच असं म्हणाला, कारण त्यालाही आता जास्त ताणायचं नव्हतं आणि 4 दिवस विरह सहन करून सहनशक्ती संपली होती त्याची. आणि अर्जुनने चावट मेसेज आणि रील्स पाठवून मयुरीचा जसा रोमॅन्टिक मूड बनवतो तसा सचिनचा सुद्धा रोमॅन्टिक मूड बनवला होता. शेवटी सचिनही माणूसच होता ना, कितीही नाही म्हटलं तरी काही गोष्टींकडे मन जातच की. आणि आता इतकं करूनही जर सचिनने माइंड चेंज केलं नाही आणि तसाच फुगून राहिला असता ना, तर उद्या त्याची नक्कीच गाढवावरून धिंड काढली असती अर्जुनने. पण ती वेळ येणारच नव्हती. आणि आता त्याला तिची खरंच गरज होती आणि तिलाही त्याची तितकीच गरज होती. आणि ती म्हणाली, हो सोडला मी माझा हट्ट, आता तरी बोला माझ्याशी आणि ते अंथरूण ठेवा बघू खाली. आणि सचिन म्हणाला, आता खाली कशाला, परत कपाटातच ठेवून देतो की, आता त्याचं काय काम आहे असं म्हणून त्यानं ते कपाटात ठेवून दिलं. आणि आता ती खूप हिरमुसली होती, रडत होती. सचिनला आता थोडं वाईट वाटलं.
आता हिला कसं हसवायचं म्हणून तो म्हणाला, लता रडायचं थांबतेस का, का जाऊ मी बाहेर? आणि तरीही ती रडायचं थांबेना आणि रडतच म्हणाली, आता मी सॉरी म्हणाले ना, मग का जाताय बाहेर? आणि मला येतंय रडू, त्याला मी तरी काय करू? तिच्या खूप जीवाला लागलं होतं हे सगळं प्रकरण. साध्य तर काही झालंच नाही, पण नवऱ्याच्या नजरेतून मी उतरले की काय अशी भीती तिला वाटत होती. आणि त्याच्या मिठीत जाण्याची तिला लाज वाटत होती. कारण बाकी काहीही झालं तरी चालेल, पण प्रत्येक गोष्टीत साथ देणाऱ्या जोडीदाराच्या नजरेतून उतरलो ही फार मोठी लाजीरवाणी गोष्ट असते, हे मयुरीने तिला सांगितलं होतं. आणि मी किती निर्लज्जपणे रोमॅन्टिक आंघोळीची मागणी केली, त्यामुळे यांना काय वाटलं असेल की मी कसली स्त्री आहे. रोमॅन्टिक होण्यासाठी पुरुषांनी नवऱ्यानं पुढाकार घ्यायचा असतो, हीच आपली संस्कृती. मग मी संस्कार विसरून कसं काय वाहवत गेले, शी, असं वाटून तिला स्वतःचीच लाज वाटत होती आणि म्हणून ती आणखीनच रडत होती. आणि आता तिला हसवण्यासाठी तो म्हणाला, लता इकडे बघ. आणि तरीही ती रडत होती. लता अगं बघ ना इकडे, अगं ऐक तरी. आणि ती म्हणाली, हां सांगा काय? आज की नाही मी एक मेलेलं मांजर चालताना बघितलं. आणि ती चमकून म्हणाली, हट, काही काय सांगता, असं कुठं असतो का? तुम्ही स्वप्नात पाहिलं असेल. नाही ग, येता येता पाहिलं, हवं तर अर्जुनला विचार. आता अर्जुन भाऊजींना विचार म्हणजे खरं असेल, कारण अर्जुनराव कितीही थापा मारत असले तरी खोटं बोलत नाहीत. थापा मारणे आणि खोटं बोलणे यातही फरक करून सांगितला होता अर्जुनरावांनी. आणि तिचा यावर विश्वासच नव्हता, तरी डोकं खाजवत म्हणाले, अहो पण असं कसं होईल, मेलेलं मांजर चालताना कसं दिसेल? आणि सचिन म्हणाला, अगं मांजर मेलेलंच होतं, पण मी चालत होतो ना, तेव्हा मी चालताना मेलेलं मांजर पाहिलं. आणि आता लता खूप हसायला लागली. काय हो तुम्ही पण कसले कसले जोक शोधून काढता. आता सचिनचे जोक हे असेच होते, नॉनव्हेज जोक अजून तरी तो बायकोसमोर मारत नव्हता अर्जुनरावांसारखे. त्यांचं त्यांचं मित्र मित्रांचं चालायचं मस्करी आणि चेष्टेमध्ये असले फाजील जोक. आणि त्याने तिला हसत हसतच मिठीत घेतली. 4 दिवस अबोला, तेही एकमेकांसोबत असताना एकाच घरात, किती अवघड असतं ना हे. पण आपण नवरा बायको म्हणजे ना, प्रेम करायला लागलो की जगातली सगळ्यात बेस्ट व्यक्ती आपल्यासमोर असल्यासारखं प्रेम करतो, आणि भांडून राग राग करायला लागलो की जगातील सर्वात मोठा शत्रू आपल्यासमोर असल्यासारखं वागतो, हो की नाही? तसंच यांचंसुद्धा काहीसं झालं होतं. पण भांडणानेच प्रेम वाढत जातं ना. संसार म्हटलं की अर्जुनरावांच्या भाषेत भांड्याला भांडं आणि तोंडाला तोंड लागणारच ना. आणि जिथं हक्कानं रुसता येतं आणि मनवणाराही तितकाच खास असतो, ते नातंही तितकंच बहारदार असतं.
आणि आता सचिनने तिला अलगद मिठीत उचलली आणि ती म्हणाली, अहो हे काय काय करताय? आणि तो म्हणाला, आज मुहूर्त काढलाय, चल आज तुला घालतो तुझी फेवरेट रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळ, यासाठीच रुसली होतीस ना? आणि ती ओंजळीत तोंड लपवून खूप खूप लाजली. मग हळूच म्हणाली, तुम्हाला तर आवडत नाही ना असलं काही? आणि तुम्हाला नसेल आवडत तर राहू द्या, मलाही नाही करायची. आणि मग सचिन म्हणाला, तू म्हणतेस म्हणून तर मी अजिबातच नाही करत ताई, आता माझी इच्छा झाली ना म्हणून मलाच करायची आहे अंघोळ, असं म्हणून त्यानं तिला खाली ठेवली. किती गरम होतं यार, असं म्हणून त्यानं त्याचे कपडे काढले आणि बेडवर फेकले. आणि तिला म्हणाला, तुझे कपडे तू काढशील का मीच? आणि ती लाजून दूर पळायला लागली. आणि दोन्ही हाताने तिला अडवत तो म्हणाला, आता तुझी सुटका नाही अजिबात. आणि त्यानं तिला पुन्हा अलगद मिठीत उचलली आणि बाथरूममध्ये घेऊन गेला. त्यानं शॉवर ऑन केला आणि त्याखाली तिला घेऊन उभा राहिला. ती खूप हसत होती. त्याची खटाळ बोटे तिच्या कमरेला गुदगुल्या करत होती. दोघेही बेभान होऊन आनंद घेत होते, देत होते. आणि थोड्या वेळाने मग तिचाही आवाज बंद झाला. आणि शेवटी अर्जुनरावांनी सुद्धा ही रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळ केलीच. आणि मग तो तिला म्हणाला, आता झालं ना तुझ्या मनासारखं? आणि ती लाजून टॉवेल गुंडाळत म्हणाली, हो. आणि मग सचिन म्हणाला, मग आता माझ्या मनासारखं करशील? काय करू सांगा ना, लगेच करते. तू आधी बाहेर जा आणि कपाटात एक बॅग आहे ती उघड, तुझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आहे. आणि लता तर खूप हरकली, अचानक गिफ्ट वगैरे. यांच्यात इतका बदल पाहूनच ती खूप खुश झाली. मग काही नाही मिळालं तरी चालेल असं वाटलं तिला. आणि तो म्हणाला, मी येईपर्यंत ते गिफ्ट घालून तयार राहा. लताने ती बॅग उघडली आणि त्यात एक वन पीस होता, पिंक रंगाचा शॉर्ट. आणि ती खूप खूप लाजली आणि मनाशीच लाजून म्हणाली, हट, काय हे असलं घालायचं का आता मी, मला नाही जमणार. आणि सचिन बाथरूममधून म्हणाला, झालं का, येऊ मी बाहेर? आणि तिनं कसाबसा तो ड्रेस घातला आणि लाईट्स ऑफ करून लाजून कोपऱ्यात उभा राहिली. तो आला आणि म्हणाला, आता का लाजतेस इतकी? तुला असंच रोमॅन्टिक सरप्राईज हवं होतं ना, मग आता घे, देतोय तर. पण तुम्ही हे मनापासून करताय का? मला तर विश्वासच बसत नाही, असं लताने विचारलं. आणि सचिन म्हणाला, पहिलीच वेळ आहे ना, त्यामुळे थोडं ऑड वाटतंय आणि मनापासून करण्याचा प्रयत्न करत आहे मी, कारण रोज रोज केल्यावर होईलच की सवय. काय रोज रोज करायचं असं? हा मग, कारण एकदा का मला सवय झाली का मग तू कंटाळून जाशील. आणि ती गोड गोड लाजली. आणि सचिन म्हणाला, लता एकदम फटाका दिसतेस हा तू या ड्रेसमध्ये. आणि ती ईश म्हणून त्याच्या मिठीत शिरली आणि त्यांचासुद्धा हटके रोमॅन्स सुरू झाला. आणि त्यानंही त्याचा 4 दिवसाच्या विरहाचा बॅकलॉग भरून काढला. आणि सचिननं आजचा त्याचा कडकडीत उपवास सोडला.
आणि 4 दिवस पाळलेलं ब्रह्मचर्य नेमका शनिवारचा मुहूर्त गाठून सोडलं. काय दुर्मिळ योगायोग म्हणायचा हा. आणि आणखीन काही वेळानं तो तिला म्हणाला, लता अजून एकदा. अहो बास, झोपा की आता, उद्या लवकर उठायचं आहे ना. अगं उद्या रविवार आहे, काही घाई नाही उठायची, असं म्हणून तिला जवळ ओढून घेत म्हणाला, ये दिल मांगे वन्स मोर. आणि ती हसली. हे बघ तू किती गोड हसली, का हसलीस, आता पुन्हा तुझी सुटका नाही, असं म्हणून त्यानं तिला पुन्हा मिठीत घेतली. अहो असं काय करता, असं म्हणून ती आणखीन मोठ्यानं हसायला लागली. आणि इतक्यात अर्जुनराव बायकोसाठी दूध घ्यायला बाहेर आले. आज त्यांनी बेडरूममध्ये जेवण केलं, सचिन आणि लताला पूर्ण प्रायव्हसी मिळावी म्हणून. कधी कसं वागायचं हे त्याला बरोबर कळायचं. आणि तो किचनमध्ये जात असताना त्यांच्या हसण्याचा खिदळण्याचा आवाज ऐकून अर्जुन गालात रहस्यमय हसला आणि म्हणाला, हे नालायक करतंय तरी काय बायकोला, किती हसते ती, केवढा आवाज येतोय, या भाड्यानं ना तर लाजच सोडली अगदी, किती रोमॅन्टिक झालंय बेन. आता अर्जुनराव काय कमी हसवतात होय त्यांच्या बायकोला, त्यांच्या मिश्किल चावट फाजील विनोदांनी खट्याळ स्पर्श करून. मग तिचा तर किती आवाज येत असेल हसण्याचा. पण म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, तसा प्रकार होता अर्जुनरावांचा. दुसऱ्या शब्दातच सांगायचं झालं तर आपला म्हणजे बाबू आणि दुसऱ्याचं म्हणजे कार्ट. आणि मग अर्जुन पुढे म्हणाला, बरं झालं यांचं ब्रेकअप होता होता पॅचअप झालं ते. अर्जुनरावांचा प्लॅन सक्सेसफुल झाला होता आणि नसता झाला तर दुसरा प्लॅन तयारच होता. इथे थिंक टँक इतकी मोठी आहे की आयडिया आणि प्लॅनची काही कमी नव्हती. उलट पहिलीपेक्षा दुसरी आयडिया आणखीनच भन्नाट असते. आणि अर्जुनराव त्यांच्या बेडरूमची बाहेरून कडी लावून म्हणाले, सचिन बेटा, तुझ्या लव्ह स्टोरीचा हिरो जरी तू असला तरी डायरेक्टर मात्र मीच आहे. आणि आता जोपर्यंत मी कट म्हणत नाही तोपर्यंत हा एकच सीन रिपीट अँड रिपीट करायचा, कळलं? भाड्याने आज कडकडीत उपवास त्यासाठीच केला होता काय की. आणि फळही मिळालं उपवासाचं, तेही आजच्या आज. आणि सुटला कडकडीत उपवास या निस्सीम भक्ताचा. शेवटी मारुती रायाच पावला या बेन्याला. बजरंग बली की जय, असं म्हणून अर्जुन दूध घेऊन खोलीत आला. आणि मयुरी म्हणाली, काय हो इतका वेळ का लावला तुम्ही? सचिन भाऊजी भेटले होते की काय बाहेर? आजही टेरेसवर झोपले की काय? काय करावं, त्यांचं भांडण मिटेल ना हो लवकर? मला तर भीतीच वाटते आहे. उगाच त्यांच्यात वाद चालले आहेत, तेही तुमच्यामुळे. ए आता मी काय केलंय? मग काय तर, तुमच्यामुळेच त्या आंघोळीचं खूळ तिच्या डोक्यात बसलं आणि तिने त्यांना हट्ट केला आणि ते चिडले. आणि मग अर्जुन म्हणाला, मग आता माझ्यामुळे बाळही होऊ द्या म्हणावं, करा हट्ट बाळासाठी नवऱ्याकडे, सांग तिला.
इश्श, बाळ काय हट्ट करून मागायची गोष्ट आहे का? मयुरी म्हणाली. आणि मग अर्जून तिचा गालगुच्चा घेत म्हणाला, का ग, तूही हट्ट करतच होतीस की बाळ पाहिजे, करमत नाही दिवसभर, कंटाळा येतोय, टेडीबिअर मागितल्यासारखी बाळ मागत होतीस की तू. आणि ती लाजून गोरी मोरी होत म्हणाली, हो मी आधी तशी म्हणत होते, पण नंतर तुम्ही समजावून सांगितलं ना, मग समजलं मला. पण लता आणि भाऊजींनी जास्त ताणायला नको ना म्हणून म्हणाले. आज चौथा दिवस आहे त्यांच्या भांडणाचा. आणि अर्जुनराव म्हणाले, जास्त ताणायला ती काही तू नाही, लता समजूतदार आहे. आ, म्हणजे मी समजूतदार नाही? मग काय, किती ताणलं होतं तू 15 दिवस. मी धीरानं घेतलं म्हणून तुटलं नाही आपलं नातं. पण माझी नुसती घालमेल चालली होती तुला लांबून बघून. पाडाला आलेली रसरशीत कैरी नुसती पाहायचो. किती तोंडाला पाणी सुटलं होतं माझ्या, माहीत आहे का तुला? किती आशा लावून घरी यायचो की आज तरी तू माझ्याजवळ येशील, मला स्वीकारशील, गरम गरम चहा देशील, दिवसभर दमलात का असं प्रेमाने विचारशील. पण तू खूप हट्टी बघ, जाम दमवलंस तू मला. खूप आशेनं घरी यायचो आणि तुझा रुद्रावतार पाहून सगळा हुरूप निघून जायचा. वरून मीच तुला जेवण करून घालायचं. क्या क्या पापड बेलने पडे हे तेरे प्यार में, माझं मलाच माहीत. आणि ती त्याला ओरडून म्हणाली, आता आपलं काय निघालं मधूनच? विषय त्या दोघांचा सुरू आहे ना, सारखं सारखं आपलंच रडगाण गात असतात. आता केला ना मी स्वीकार तुमचा, आता झालं ना बाळ आपल्याला, 3 वर्ष झाली लग्नाला, आता करते ना प्रेम आणि ऐकते की सगळं. आणि तुम्ही ते 15 दिवस पुसूनच टाकलेत ना आठवणीतून. ॲनिव्हर्सरी तर कधी साजरी करता? ज्या दिवशी मी स्वीकारलं त्या दिवशी ना? मग का आठवण काढता त्या 15 दिवसांची? आणि अर्जून हसून म्हणाला, पण त्या सुरुवातीच्या काळातील आठवणी तशाच लक्षात राहतात ग. रुसलेली तू आणि हक्काने मनवणारा मी, पुन्हा तसे दिवस येणारच नाहीत ना ग मयू. पण आता तू रुसतच नाहीस, हट्ट पण करत नाहीस, मग मी मनवणार कसा आणि कोणाला? आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि चिडून म्हणाला, आता हे काय नवीन तुमचं? मी रुसते म्हणूनही ओरडता आणि रुसत नाही म्हणूनही ओरडता, नक्की काय करू मी? आणि तो म्हणाला, हे बघ बघ ना किती नाकावर राग आला आहे तुझ्या, महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीसारखं लाल लाल झाले. तू अशी रागवलीस ना की खाऊन टाकू वाटतं बघ तुला एका घासात. आणि आता ते दोघे कामाला लागले आहेत, त्यांच्यापुढे आता दाणे टाकलेले आहेत मी. आता बसा म्हणावं कोंबडा कोंबडीसारखं झुंजत, एकामेकांना टोचा मारत, असं म्हणून तो खूप खूप हसायला लागला. आणि मयुरी म्हणाली, निर्लज्ज कुठले, किती चाहट हो अर्जुनराव तुम्ही, असं चोरून ऐकतात का नवरा बायकोमधलं? अगं कानावर आलं म्हणून ऐकलं, मध्ये नाही ना जाऊन झोपलो मी त्या दोघांच्या हे ऐकण्यासाठी, जी इतकी ओरडतेस मला. अहो पण किती चावटपणा करता, सचिन भाऊजी तुमचे मित्र असले तरी लताला काय वाटेल?
तुला कळलं नाही का गं? सचिन भाऊजींच्यापेक्षा लता जास्त स्पष्ट वक्ती आणि रोमॅन्टिक आहे. आणि आवडतं गं असं आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिच्या नावाने चिडवलेलं सगळ्यांना आवडतं. हे बाकी खरं आहे हां तुमचं, असं म्हणून ती हसली. मलाही तुम्ही चिडवलेलं आणि तुमच्या नावावरून चिडवलेलं खूप आवडतं. आणि तुम्हाला? मला तर अख्खीच्या अख्खी तूच आवडतेस. आणि तेही कधी कधी ऐकतातच की आपलं. हो का? पण फरक आहे बरं का त्या ऐकण्यात. तुम्ही जे काही बोलता ते ऐकलं त्यांनी आणि ते खरं जरी असलं तरी ते दरवाजा बंद करतात. तुमच्यासारखं नाही. तुम्ही दरवाजा उघडा ठेवता आणि चावटगिरी करत असता. मग ते ऐकणारच ना कुणी पण. आता ते झोपले, पण ती त्याच्या कुशीत न झोपता फक्त त्याचा हात उशाला घेऊन झोपायची, कारण गरम व्हायचं ना अंगाला अंग चिकटल्यावर. आणि पहाटे पहाटे मयुरी खूप जोरात ओरडायला लागली, आ अहो. तिला तर धड ओरडताही येत नव्हतं. आणि अर्जून घाबरून उठला, अगं काय झालं मयू? ती ओरडतच होती, रडत होती. अगं काय झालं सांग तरी. अहो गोळा आला पायाला माझ्या, खूप दुखत आहे हो. हो का? अरे बापरे, थांब हा, असं म्हणून त्यानं तिच्या पायाला मांडीवर घेऊन हळूवार खाली खाली हाताने ओढत होता. तरीही तिला दुखत होतं. मग काही वेळाने तिच्या वेदना कमी झाल्या. त्याने तिच्या पायाखाली एक जाडजूड उशी ठेवली आणि आता तिला बरं वाटलं. आणि मग म्हणाला, मयू नाहीतर एक काम कर, तू माझ्या अंगावर पाय टाकून झोप. नाही नको, तुम्हाला लात लागेल. हो का? नाहीतर देतेसच की लाता सारख्या सारख्या उठता बसता. इश्श, मी कधी दिल्या लाता तुम्हाला? झोपेत ग, असं म्हणून त्यानं तिचे पाय ओढून त्याच्या मांडीवर ठेवले. काय हो, काय हे, नको ना, कसं वाटतं ते? अगं त्यात काय एवढं, इतर सिक्रेटसारखंच हे सुद्धा आपलं बेडरूम सिक्रेट आहे, कळलं? कोणाला काही कळत नाही. आणि तुपासाठी उष्ट तर खावंच लागेल ना मला. म्हणजे? आणि तो तिला समजावत म्हणाला, म्हणजेच बघ, आता तू मला आपल्या घराण्याचा वारस देणार की नाही? म्हणजे मग तुझी सेवा तर करावीच लागेल ना मला. धुपती म्हैस ना तू, तुझ्या लातासुद्धा गोड लागतील बघ आता मला. <laughs> ती गालात हसली आणि म्हणाली, मी म्हैस का? मग तुम्ही रेडा. झोपा आता अर्जुनराव, आणि तोंड तेवढं बंद करा. आता तुला नसेल माझी बडबड ऐकायची तर तूच बंद कर, मी नाही बंद करणार. आणि मयुरीने डोक्यावर हात मारून घेतला आणि पुन्हा तो बडबड करत म्हणाला, मयू. तसं तिने त्याच्या तोंडात तोंड घालून त्याचं तोंड भरून बंद करून टाकलं. आणि पहाटे पहाटे साखर झोपेतच अर्जुनरावांचं तोंड साखर खाल्ल्यासारखं गोड गोड झालं.